की आता हे जे लाडक्या बहिणीचा जो विषय आहे, आज माझ्या हिंगणघाटला, मी वर्धा जिल्हा हिंगणघाट विधानसभेत आहो, माझ्याकडे 200 महिला आल्या.
हा.
काय झालं, आपण जे ekyc मध्ये जे आपण ऑनलाईन त्यांना ekyc करायला सांगितले, त्यामध्ये जे 4-5 प्रश्न दिले होते होय नाहीचे, त्या होय नाही मध्ये काही लोकांचे उत्तर चुकलेले आहेत.
हं. बर.
त्यामुळे त्यांची केवायसी झाली नसल्यामुळे त्यांचे जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थीच्या खात्यामध्ये हे पैसे आले नाही या महिन्याचे. त्यामुळे प्रचंड रोष आणि अनरेस्ट आहे महिलांच्या मनामध्ये.
बर.
तर याच्यामध्ये माझी अशी विनंती आहे की नव्याने eKYCचा पुन्हा एकदा हे दिला पाहिजे प्रोफार्मा, कारण की
त्याच्यासाठी आपल्याला कॅबिनेटची मंजुरी घ्यावी लागेल, कारण 31 डिसेंबर ही तारीख कॅबिनेटमध्ये ठरली होती. तर आता सीएम सर गेले दावोसला, ते आल्यानंतर मी त्यांच्यासोबत त्या याची चर्चा करते आणि कॅबिनेटमध्ये आम्ही त्या पद्धतीनं त्यांच्याकडे हे करतो, परवानगी मागावी लागेल.
हो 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 हो. पण आदित्य, पण एक विनंती अशी आहे की जोपर्यंत आता ते हा पूर्ण पुढची केवायसी होत नाही तोपर्यंत तुम्ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जे पैसे पाठवले ते लाडक्या बहिणीला तोच धरून तुम्ही हे नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे पाठवा.
आता नोव्हेंबर डिसेंबरचे सगळं करून झालं ना, आता काय राहिलं?
नाही, पण याच्यामध्ये खूप लोक आहेत ना माझ्या.
आपण पण त्याच्यासाठी पण आपल्याला सीएम सरांची मान्यता लागेल ना कॅबिनेटमधली, तर ती आम्ही करतो ना. साहेब आता दावोसला गेले, वन्स he comes back त्याच्यानंतर आम्ही साहेबांना हे करून करतो.
हो
माझ्याकडेही त्या संदर्भातल्या भरपूर तक्रारी आहेत, आम्ही पण त्याचा प्रस्ताव तयार करतोय, पण त्याला सरांची मान्यता घ्यावी लागेल.
हो हो हो, बिलकुल करा.
तर आपण करतोय, आपण महिलांवर हे नाही होणार असं पण करतोय.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर ठिकाणी आता आंदोलन सुरू झालेले आहेत. लाडक्या बहिणी म्हणत आहेत की आम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाहीये. भरपूर महिलांच्या खात्यांमध्ये हे निधी जमा झालेला नाहीये. आता हे प्रकरण वाढतच चाललेले आहे. adititatkare मॅडम कडून आपल्याला याबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली आहे की त्यांनी काय सांगितलेले आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेले आहेत. तर आता हे प्रकरण खरंच खूप वाढत चाललेलं आहे. लाडक्या बहिणी ह्या आंदोलन करत आहेत, याबद्दलची आपण या व्हिडिओमधून माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे नक्की काय म्हणले आहेत ते पाहूया. तर बघा, योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजीची ekyc करण्याची मुदत दिलेली होती. मात्र काही कारणास्तव जर आपण पाहिलं तर ekyc करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आलेली आहे. चुकीचा पर्याय लाडक्या बहिणींच्या ekyc मध्ये निवडलेला आहे, कारण अशा काही सूचना त्यांच्याकडून ekyc मध्ये नक्की कशी करायची आहे परफेक्ट त्यांच्याकडून काही सांगण्यात आलेलं नव्हतं. फक्त होय की नाही याच्यामध्ये सगळे झालेले आहे. त्यामुळे आता भरपूर लाडक्या बहिणींना आता आलेला नाही.
त्यामुळे भरपूर लाडक्या बहिणींना आता हा हप्ता आलेला नाही आहे. त्यानुसार इथे पहा आता काय म्हणणं आहे, तर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी उतरण्याची सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे, असं अपडेट आहे. यामध्ये असा विषय झालेला आहे की जेव्हा अगोदर ekyc करून त्यावेळेस त्या प्रश्नांमध्ये संभ्रम निर्माण केला आणि सगळ्यांनी नाही नाही सिलेक्ट केलं. आता परत मुदतवाढ जी झालेली आहे हे प्रॉब्लेमचा सॉल्व आता लवकरात लवकर करण्यात येणार आहे, अशी माहिती adititatkare यांनी केलेली आहे. तर कोणालाही काही काळजी करायची गरज नाही. adititatkare madam यांनी सांगितलेले आहे की सर्वांचे पैसे हे नक्की मिळतील, याबद्दल त्या कॅबिनेट मीटिंग ठेवणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओ होती. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.